उन्हाळ्यात आंबा खाताना ही घ्या काळजी. उन्हाळ्यात आंबा खायला प्रत्येकांना आवडतो. मात्र तो खाण्याची देखील विशिष्ट पद्धत आणि प्रमाण माहिती असणे गरजेचे आहे, कारण आंब्याचे अतिसेवन अनेक आजारांना कारणीभूत ठरू शकते. 1. पचन समस्या. आंबा पचायला जड असतो, त्यामुळे पचनसंस्थेवर ताण येऊ शकतो. काही लोकांना आंब्यामुळे गॅस, पोटदुखी किंवा अतिसार होऊ शकतो. 2. साखरेची पातळी वाढणे. आंब्यामध्ये नैसर्गिकरित्या साखरेचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे साखरेची पातळी वाढू शकते. विशेषतः ज्यांना मधुमेह आहे त्यांनी आंब्याचे प्रमाण नियंत्रित ठेवावे. 3. ॲलर्जी. काही लोकांना आंब्यामुळे ॲलर्जी होऊ शकते, ज्यामुळे त्वचेवर लालसर रॅशेस, खाज किंवा इतर त्रास होऊ शकतो. 4. थंडी आणि उष्णतेचे असंतुलन. आंबा उष्ण असतो तर दही थंड असते. हे दोघे एकत्र घेतल्यास शरीरात थंडी आणि उष्णतेचे असंतुलन होऊ शकते, ज्यामुळे त्वचेच्या समस्या आणि विषारी पदार्थांचे उत्पादन होऊ शकते. धन्यवाद.